पोहे म्हटलं की अगदी मुलगी बघण्याचा कार्यक्रम, मुलांचा डबा, सकाळचा नाश्ता, तर घरी पाहुणे आल्यानंतर झटपट तयार होणारा नाश्ता म्हणजे पोहे. चला तर मग झटपट तयार होणारा असाच एक नाश्ता बनवूया. इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. आता त्यात मी एक पळीभर तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम झालं की यात अर्धा वाटी इतपत शेंगदाणे फ्राय करायला घेऊया. शेंगदाण्यांना छान कलर बदलेपर्यंत फ्राय करून घ्यायचंय. हे बघा, शेंगदाण्यांचा कलर चेंज झाला, शेंगदाणे चांगले फ्राय झाले की त्या शेंगदाण्यांना पण भिजत घातलेल्या पोह्यांवर असं काढून घ्यायचं आणि मग असं छानपैकी पोहे आणि शेंगदाणे छानपैकी असं मिक्स करून घ्यायचे. आता इथे थोडी मोहरी, थोडं जिरं आणि थोडं बारीक चॉप केलेला कांदा या तिघांना छान असं मिक्स करून घ्यायचं. कांद्याचा कलर चेंज होतपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं याला. एकदा का कांद्याचा कलर चेंज झाला की यात आता 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं टाकून याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं. एकदा का सगळं साहित्य मिक्स झालं की त्यात चिमूटभर हळद टाकायची. हळदला पण छान तेलात मिक्स करून घ्यायचं. आता यात तेलातच चवीनुसार थोडं मीठ टाकून त्याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं. एकदा का तेलात हळद आणि मीठ मिक्स झालं की त्यात भिजत घातलेले पोहे असे मिक्स करून घ्यायचे. हे बघा, तुम्ही बघू शकता पोहे छान प्रकारे असे हळदीमध्ये मिक्स झालेले आहे. हे पहा काय सुरेख कलर दिसत आहे. आता यात थोडी चवीनुसार एक अर्धा चम्मच इतपत साखर टाका. साखरनी कसं आहे ना, पोहे जास्त वेळपर्यंत सॉफ्ट राहतील आणि चवीला पण खूप छान वाटेल. साखर टाकणं मिस नका करू. पहा किती छान लुसलुशीत छान सॉफ्ट झालेले आहे.
आता या पोह्यांवर एक 5 मिनिटभर असं झाकण ठेवून वाफवून घेऊया. आता इथे 5 मिनिट झाले, आता आपण झाकण काढून पोह्यांना एकदा चेक करून घेऊया. नुकतेच आपले पोहे झालेले दिसत आहे. हळद, मीठ सगळ्यांचं प्रमाण व्यवस्थित आहे बघा. आता पोहे झाले की त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून सर्व करून घ्या. तयार आहे मग तुमचा झटपट बनणारा नाश्ता म्हणजे kande pohe. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.